मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे वाटाणा आणि बटाट्याची जरा वेगळ्या पद्धतीने भाजी. आपण भाजी वाटाणे आणि बटाट्याची करत असतो, वेगवेगळ्या पद्धतीची असतात सगळ्यांच्या. आज आपण एकदा वेगळ्या पद्धतीने ही वाटाणा बटाटा रस्सा भाजी करणार आहे. चविष्ट होते ही भाजी, बघताच क्षणी खायची इच्छा आणि झटपट होणारी, कमी साहित्यात होणारी ही भाजी आहे. आता बघूया आपण वाटाणा बटाटा रस्सा भाजीसाठी लागणारे साहित्य. टोमॅटो घेतले, हे जाडसर चिरून घ्यायचे, मीठ, आलं लसणाची पेस्ट, बटाटे मोठेच चिरून घ्यायचे आणि कोथिंबीर, वाटाणा, तिखट, हळद, मोहरी जिरे. झटपट एकदम टेस्टी खमंग अशी रुचकर भाजी होते. आता आपण तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यात आपण सगळे बटाटे तळून घेऊया. बटाटे आपण पहिले तळून घ्यायचे. अशा वाटणचा जास्त उपयोग केलाच नाही आहे, काही वाटण न टाकता तरी पण ही भाजी एकदम टेस्टी होते. असे बटाटे पहिले तळून घ्यायचे आपण. बटाटे छान सोनेरी रंगाला तळून झाले आहेत. आता आपण ते काढूया प्लेटमध्ये. सोनेरी रंगाला बटाटे आपण आता काढून घेऊया. पण ठेवले आपण. आता मोहरी जिरं टाकूया. आता हे वाटाणे टाकूया. आता आपण वाटाणे परतून घेऊया छान. 2 मिनटं झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. आता आपण बटाटे टाकूया तळलेले ते परतून घेऊया. त्याच्यात लसूण आल्याची पेस्ट टाकली, परतून घेऊया त्याचा कच्चेपणा जाईस्तोपर्यंत. आलं लसूण टाकल्यावर जरा 2 मिनटं परतून घेऊया त्याचा कच्चेपणा जाईस्तोपर्यंत. आता हळद टाकूया, तिखट टाकूया आणि मीठ टाकूया चवीनुसार. छान परतून घेऊया. आता आपण हे टोमॅटो टाकूया. आपण याच्यात पाणी टाकूया, लसूण आणि आल्याची पेस्ट केली ते पाणी मिक्सरमध्ये आपण छान हलवून घेऊया त्याला आणि झाकण ठेवूया आपण त्याच्यावर. आपण झाकण काढूया. आता आपण कोथिंबीर टाकूया छानपैकी.
ही आपली भाजी बघा, एकदम छान लाल तवंग सुटलं आहे आपल्या भाजीला. झटपट होणारी भाजी आहे आणि याच्यात आपण काही वाटण टाकलं नाही, नुसतं आलं लसणाची पेस्ट टाकली, पण एकदम खमंग अशी चविष्ट रुचकर अशी भाजी होते. आता आपण ते प्लेटमध्ये सर्व करूया. ही आता आपण प्लेटमध्ये सर्व केली आहे वाटाणा बटाटा रस्सा भाजी. याच्यात आपण काही वाटणाचा वापर केला नाही, नुसतं आलं लसणाची पेस्ट टाकली, पण तरीही खमंग रुचकर होते. आपण खूप काही मसाले टाकून पण करत असतो, वाटण टाकून वाटाणा बटाटा रस्सा भाजी, पण ही झटपट तुमच्याकडे पाहुणे आले असतील आणि तुम्हाला झटपट टेस्टी आणि खमंग असं त्यांना द्यायचं असेल करून, तर ही झटपट होणारी भाजी आहे. ही माझ्या मैत्रिणीने शिकवली, मला फार आवडली तिची भाजी, म्हणून ही तुमच्यासोबत मी शेअर करते. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने वाटाणा बटाटा रस्सा भाजी करून बघा, तुमच्या घरच्यांना लहानांपासून मोठ्यांना आवडेल. अशी भाजी छान चवदार अशी भाजी रेडी होते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तुमच्या लाईक्स आणि सबस्क्राईबमुळे मला नवीन नवीन रेसिपी करण्यास प्रोत्साहन मिळतं. असंच तुम्ही मला प्रोत्साहन आणि सपोर्ट करत राहा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदित राहा आणि स्वस्थ राहा. Thank you.